नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ओएसिसच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 14 डिसेंबर 2024 रोजी जो सीटेट पेपर क्रमांक 2 झाला होता, या पेपरमधील मराठीचे जे प्रथम भाषा निवडलेले विद्यार्थी आहेत त्या विषयातील 30 प्रश्नावर आपण विश्लेषणात्मक चर्चा करणार आहोत. आणि नंतरच्या व्हिडिओमध्ये आपण सीटेट पेपर क्रमांक 2 मधीलच ज्यांनी द्वितीय भाषा मराठी निवडली, प्रश्न वेगवेगळे असतात, प्रथम भाषा मराठीचे आणि द्वितीय भाषा मराठीचे, तो आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूयात. तर हा व्हिडिओ आहे 14 डिसेंबर 2024 रोजी झालेला जो सीटेट पेपर क्रमांक 2 आहे, त्यातील ज्या विद्यार्थ्यांनी मराठी भाषा प्रथम निवडली होती या मराठी भाषा प्रथमचे 30 प्रश्न. आपल्या माहितीस्तव आपल्या सर्वांना माहीत आहे की सीटेट परीक्षेमध्ये लँग्वेजच्या संदर्भानं जे 30 प्रश्न विचारले जातात, मग मराठी असो, इंग्लिश असो किंवा हिंदी असो, तर या 30 पैकी 15 प्रश्न हे उतार्यावर असतात, उतारा आणि कधीकधी कविता पण, ठीक आहे, 15 प्रश्न. आणि राहिलेले 15 प्रश्न हे जे असतात हे मेथडॉलॉजीच्या संदर्भानं असतात. तर बघा, सुरुवातीलाच आपल्याला उतार्यावरील प्रश्न आहेत, तर आपण सर्वप्रथम प्रश्न पाहूयात आणि नंतर परत एकदा आपण स्क्रोल करून उतारा सोडवण्याचा प्रयत्न करूयात. प्रश्न आहे बघा, वाघांनी आपल्याला स्वीकारले हे लेखकाच्या कशावरून लक्षात आले? तर आपल्याला ह्या उतार्यामध्ये जावं लागणार आहे. हालचाली टिपल्यामुळे, वाघांचे हुंकार ऐकल्याने, पिंजऱ्याबाहेर बसून लेखन केल्यामुळे, रेकॉर्डिंग ऐकविल्यामुळे. तर वाघांनी आपल्याला स्वीकारले हे लेखकाला कशावरून लक्षात आले? आपण जर पॅराग्राफमध्ये गेलात तर शेवटी शेवटी आलेले आहेत बघा या ओळी. तर आपण बघा, मी वाघाचे पिंजरे असलेल्या परिसरात गेल्यावर श्रावणचे, म्हणजे ते वाघाचं नाव आहे, हुंकार ऐकायला यायचे. तेच हुंकार इतर वाघांनी वापरायला सुरुवात केली. त्यावेळी लक्षात आलं की वाघांनी मला स्वीकारलं आहे. हुंकार म्हणजे आता लक्षात येईल आपल्याला उत्तर काय निवडायचं, वाघाचे हुंकार म्हणजे पर्याय क्रमांक 2. त्यानंतर 9 बिबटे हे कोणते संख्या विशेषण आहे? तर हे आहे पूर्णांकवाचन संख्या विशेषण. कारण क्रमवाचकमध्ये काय असतं, पहिला, दुसरा, तिसरा. अपूर्णांकवाचकमध्ये अर्धा, पाव, निम्मा. आणि साकल्यवाचक, तर साकल्यवाचकमध्ये पाची पांडव, चारी बहिणी, दोन्ही भाऊ, ठीक आहे, म्हणजे तितक्यापैकी सर्व असा त्याचा संदर्भ असतो. इथं लगेच आपल्याला लक्षात आलं, 9 बिबटे म्हणजे काय आहे, पूर्णांक आहे ना, 9 म्हणजे पूर्ण झालं, तर पूर्णांकवाचक संख्या विशेषण. त्यानंतर ऐश्वर्या हे कोणाचे नाव आहे? वाघाचे, सिंहिणीचे, संचालकाचे, डॉक्टरांचे. आपल्याला पॅराग्राफमध्ये जावं लागेल. ठीक आहे, पॅराग्राफमध्ये ज्यावेळेस तुम्ही जातात त्यावेळेस लगेच आपल्याला लक्षात येतं की बघा आता इथे मध्यभागामध्ये प्राणी संग्रहालयातल्या ऐश्वर्या सिंहिणीला पिल्लू झालं होतं. म्हणजेच ऐश्वर्या कोणाचं नाव आहे तर सिंहिणीचं नाव आहे. म्हणजे 93चं उत्तर काय? पर्याय क्रमांक 2, सिंहिणीचे. बघा इथे फक्त तुम्ही जर थोडी थोडी प्रॅक्टिस केली, म्हणजे ओल्ड पेपरही जरी सोडवले तुम्ही तरीही तुमचा व्यवस्थित तुम्हाला मार्क पडू शकतात. नेक्स्ट आहे, लेखक काम करीत असलेल्या सिंहाची संख्या किती होती? हा सुद्धा आपल्याला उतारातच शोधावा लागणार आहे. आता सिंहांची संख्या म्हणजे कुठंतरी उतार्यामध्ये या संदर्भानं माहिती आलेली आहे. प्रश्न क्रमांक 94 आहे, सिंहांची संख्या किती होती लेखक. तर बघा आता उतार्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही हे बघा बघा जोडीला 9 बिबटे आणि 5 सिंहसुद्धा होते. म्हणजे किती सिंहांची संख्या? 5 आहे. हे खूप इझी क्वेश्चन त्यांनी यावेळेस आपल्याला विचारले. तर बघा लेखक काम करीत असलेल्या सिंहांची संख्या किती होती तर 5 होती. म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. त्यानंतर गोंजारणे या शब्दाचा अचूक अर्थ ओळखा. स्पर्श करणे, विश्वासात घेणे, जवळ करणे, माया लावणे. तर गोंजारणे म्हणजेच काय होतं तर शब्दशः अर्थ होतो त्याचा माया लावणे. ठीक आहे. त्यानंतर जॉर्ज कोण होता? आपल्याला परत एकदा उतार्यामध्ये जावं लागेल. जॉर्ज कोण होता म्हणजे अर्थात ते कुठल्या तरी एका प्राण्याचं नाव तिथं असणार आहे. तुम्ही ज्यावेळेस उतार्यामध्ये जाता तर उतार्यामध्ये आपल्याला इथं आलेलं आहे बघा माहिती की जॉर्ज, हे बघा त्यातला श्रावण आणि जॉर्ज या दोन वाघाबरोबरचा आभास जास्त महत्त्वाचा होता. म्हणजे हे जॉर्ज वाघ होता. अरे लक्षामध्ये, जॉर्ज कोण होता तर जॉर्ज वाघ होता. म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. श्रावण वाघ हे कोणते नाम आहे? श्रावण वाघ. आता नुसतं वाघ असतं तर मग सामान्य झालं असतं, परंतु तो नाव दिलं ना वाघाला, श्रावण नावाचा वाघ आहे, म्हणून हे काय विशेष नाम असणार आहे. त्यानंतर चांगला वाघ यातील अधोरेखित काय आहे? क्रियापद, नाम, सर्वनाम, विशेषण. आता हे आपल्याला म्हणजे मुखोद्गतच आहे. चांगला म्हणजे वाघासाठी शब्द आलेला आहे तो म्हणजे काय विशेषण म्हणूनच आलेला आहे. ठीक आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. प्राणी संग्रहालय भयचकित का झाले? प्राणी संग्रहालय भयचकित का झाले म्हणजे परत एकदा आपल्याला उतार्यात जावं लागणार आहे. आपण जर उतार्यामध्ये गेलो तर आपल्याला असं लक्षात येते की बघा वरती उतार आहे ना, आता बघा तुम्ही जर लाईन नंबर तिसरी किंवा चौथी जर बघा, काही काळातच त्यानं तिची शेपटी जोरात पकडून तोडून टाकली. त्यांच्या आवाजांनी प्राणी संग्रहालय भयचकित झालं. झालं, आपल्याला मिळालं प्रश्नाचं उत्तर. प्राणी संग्रहालय भयचकित का झालं होतं? ठीक आहे, तर श्रावणने वाघिणीची शेपटी तोडल्यामुळे, म्हणजे पर्याय क्रमांक 2. ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्याला उतार्यावरील प्रश्न विचारले. आता एक आपल्याला त्यांनी एक कविता दिलेली आहे. ठीक आहे, अगदी त्याच पद्धतीनं आपल्याला कविता सोडवायची आहे. तुम्ही मात्र तुमच्याकडं प्रत्यक्ष ते काय म्हणू आपण त्याला, प्रत्यक्ष प्रश्नपत्रिका तुमच्या हातामध्ये आहे, बरोबर आहे. तर तुम्हाला हे इझी जाणार आहे. तरी पण सुरुवातीला आपण प्रश्नाचे टायटल वाचावेत आणि मगच कविता किंवा उतारा वाचणं अपेक्षित आहे. तर आता आपण कवितेवरले प्रश्न पाहूयात. 6 किंवा 5 यातील अधोरेखित काय आहे? 6 किंवा 5 यातील अधोरेखित काय आहे? तर गुणविशेषण, आता अधोरेखन किंवा शब्दाला शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, संख्या विशेषण. तर 6 किंवा 5 किंवाला अंडरलाईन आहे ना, तर साहजिकच ते काय आहे, उभयान्वयी अव्यय आहे. कारण ते दोन शब्द किंवा दोन वाक्याला जोडतं नाही, तर 2 6 किंवा 5ला जोडतं ना, म्हणून ते काय उभयान्वयी अव्यय आहे. गुणविशेषण नाही, कारण किंवा हा काही गुण नाही आहे. शब्दयोगी अव्यय पण नाही, कारण ते शब्दाला लागून आलेलं नाही आहे. आणि संख्या विशेषण पण नाही आहे, कारण संख्या आहे असे वाटत पण नाही ना आपल्याला. ठीक आहे, अंडरलाईन कशाला आहे, किंवाला आहे ना. ठीक आहे, म्हणजे ते नाहीच, म्हणजे आपण सहज पद्धतीने उत्तर निवडू शकलो असतो. त्यानंतर तुळस हे काय आहे? समूहवाचक नाम, विशेष नाम, सामान्य नाम, भाववाचक नाम. तर ते काय आहे, विशेष नाम आहे, कारण ते एक रोपटे प्रकार आहे. रोपटे झालं असतं सामान्यवाचक नाम, ठीक आहे, किंवा ते झाड वृक्ष म्हणून छोटा वृक्ष वेली, तर ते सामान्य नाम. आपण प्रॉपर विचारलं ना तुळस, तर ते झालं विशेष नाम. त्यानंतर रक्त कशामुळे वाहत आहे, म्हणजे हा प्रश्न आता आपल्याला कवितेमध्ये शोधावा लागणार आहे. 102 क्रमांकाचा जो प्रश्न आहे तो आपल्याला कवितेमध्ये शोधावा लागणार आहे. रक्त कशामुळे वाहत आहे? काळोख दाटल्यामुळे, काच रुतल्यामुळे, बांगडी फुटल्यामुळे, श्वास घुसमटल्यामुळे. आता इथं अंदाज लावता येणार नाही आपल्याला. तुम्ही जेव्हा ओळीमध्ये बघता त्याबरोबर हे बघा, भळभळणारे रक्त, खोल रुतलेली काच, म्हणजे कशामुळे रक्त वाहू लागले, भळभळू लागले, तर काच रुतल्यामुळं. ठीक आहे, म्हणजे मिळालं आपल्याला 102व्या प्रश्नाचं उत्तर. हे बघा कुठे तो प्रश्न आपला, रक्त कशामुळे वाहत आहे, तर काच रुतल्यामुळे, म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. नायिकेचे स्वतःवरचे नियंत्रण कशामुळे सुटले आहे?
हातातील बांगड्यामुळे, कडुलिंबाच्या सुवासामुळे, भळभळणाऱ्या रक्तामुळे, श्वास घुसमटल्यामुळे. ठीक आहे. आता 103वा हा प्रश्न आहे. तर आपल्याला लगेच लक्षात येत आहे की हे बघा, आत बाहेर दाटला कडुलिंबाचा सुवास, क्षण अनावर झाला घुसमटुनिया श्वास. मग श्वास कशामुळं घुसमटलाय आहे? प्रश्न काय विचारलाय आपल्याला की नायिकेचा स्वतःवरचे नियंत्रण कशामुळे सुटले आहे? तर नियंत्रण सुटले आहे श्वास म्हणजे श्वास घुसमटल्यामुळे. ठीक आहे. म्हणजे हे आपल्याला प्रश्नाचं उत्तर आहे. जो प्रश्न क्रमांक 104 होता त्याचं उत्तर काय आहे? घुसमुटुनिया श्वास. आता बघा 104 वर चला, अनावर 103 की स्वतःवरचे नियंत्रण कशामुळे सुटले? तर श्वास घुसमटल्यामुळे, म्हणजे पर्याय क्रमांक 4. अनावर होणे, तर अनावर होणे म्हणजे काय? अनियंत्रित होणे. सोपं आहे ते. काळोख काय? काळोख काय असणार आहे? साहजिकच विशेषण आहे काळोख. ठीक आहे. आपण वापरतो ना रात्री, म्हणजे काळोख रात्र होती, ठीक आहे, काळोख अंधार, ठीक आहे, म्हणजे अंधार रात्र या नामांसाठी आपण वापरतो. ते कर्म कर्ता क्रियापद वगैरे काही नाही आहे. आता आपण पेडागॉजीचे क्वेश्चन पाहूयात. साधनांची अधिकृतता म्हणजे, आणि त्यांनी आपल्याला सरळ सरळ 4 पर्याय दिलेले आहेत. साधनांची अधिकृतता म्हणजे काय? तर आपण एक पर्याय वाचून घेऊ आधी. विद्यार्थ्यांनी स्वतःच्या घरून आणलेली साधन सामग्री, शिक्षिकेने तिच्या वर्गासाठी लिहिलेली साधनसामग्री, अधिकारी वर्गाकडून साधनसामग्री लिहिली जाणे विकसित होणे, वास्तव जीवन संदर्भात लिहिलेली गेलेली विकसित झालेली साधनसामग्री. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. कारण वरील तीनही गोष्टीमध्ये कृत्रिमता आहे ना, कृत्रिमता आहे, कुणीतरी कशामुळे तरी करायला लागलंय. आणि इथं काय आहे? नैसर्गिकता आहे. पर्याय क्रमांक 4 मध्ये काय आहे? नैसर्गिकता आहे. म्हणजे वास्तवता साधनाची अधिकृतता म्हणजेच काय? साधनांची अधिकृतता म्हणजेच काय? ते नैसर्गिक भाषेशी संबंधित असतं, नैसर्गिक भाषेशी संबंधित. आणि वरचे तीनामध्ये काय आहे? कृत्रिमता आहे. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे इयत्ता 5वीची विद्यार्थिनी अपर्णा हिला समजते की ऐकण्याच्या प्रक्रियेत प्रत्येक ध्वनी, शब्द, नंतर वाक्य यांचा व्याख्यान किंवा ध्वनिफितीतील अर्थ लावण्यात अंतर्भाव असतो. ऐकणे शिकणे यासाठी ती कोणत्या पद्धतीवर विश्वास ठेवते? ठीक आहे, तर इथं काय म्हणले, अधोगामी किंवा ऊर्ध्वगामी कोणतीही नाही, हे तर उत्तर नाही आहे. एक पद्धती निश्चित आहे, कारण इथं स्टेप बाय स्टेप आहे. काय, ध्वनी नंतर शब्द नंतर वाक्य, म्हणजे काय डेव्हलप होत चालली आहे ना, प्रोसेस डेव्हलप होत चालली आहे, म्हणजेच काय ती बॉटम टू अप आहे, म्हणजे ऊर्ध्वगामी पद्धती आहे ती. म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे, कारण ध्वनी, शब्द, वाक्य मग अर्थ लावला जाईल. आणि अधोगामीमध्ये काय होईल, अगोदर पूर्ण संकल्पना लक्षात येईल. हे उलट आहे त्याच्या, आपल्या प्रश्नाच्या उलट आहे अधोगामी पद्धती, टॉप डाऊन, म्हणजे पूर्ण संकल्पना अगोदर लक्षात येईल, मग त्यातले आपण महत्त्वाचे वाक्य काढू, मग त्या वाक्यातला महत्त्वाचा शब्द आपण अंडरलाईन करू. तर ती आहे टॉप डाऊन मेथड आणि आपल्या प्रश्नाच्या संदर्भानं आहे बॉटम अप मेथड, पर्याय क्रमांक 3. नेक्स्ट, भाषा शिक्षणात सर्वांगीण क्षमता, सिस्टमॅटिक कॉम्पिटन्स म्हणजे काय? सर्वांगीण क्षमता, पर्याय वाचूयात, म्हणजे आपल्याला काही थोडा काही संदर्भ लागतो का ते आपण पाहूयात. प्रत्येक माणसाकडे अनेक भाषांची व्यवस्था असते असे समजणे, भाषा एक व्यवस्था म्हणून कार्य करते असे समजणे आणि वापरणे, भाषेची एक व्याकरण व्यवस्था असते असे समजणे आणि वापरणे, प्रत्येक भाषेची एकसारखी संरचना व्यवस्था असते असे समजणे. प्रश्न काय म्हणतोय की भाषा शिक्षणामध्ये सर्वांगीण क्षमता म्हणजे काय, तर भाषेची रचना आणि नियम समजून ती वापरण्याची क्षमता म्हणजेच सर्वांगीण क्षमता. कशात? भाषा शिक्षणात. म्हणून पर्याय क्रमांक 2, कारण भाषा एक व्यवस्था म्हणून कार्य करते असे समजणे आणि वापरणे, म्हणून हाच पर्याय आपल्या प्रश्नासाठी सुटेबल आहे. ठीक आहे, कारण बाकीच्या पर्यायामध्ये बघा प्रत्येक माणसाकडे काही संदर्भ लागत नाही, इथं काही समजणे संदर्भ लागत नाही. भाषेची एक व्याकरण व्यवस्था असते असे समजणे आणि वापरणे, फक्त व्याकरण नव्हे तर पूर्ण भाषा महत्त्वाची आहे. प्रत्येक भाषेची एकसारखी संरचनात्मक व्यवस्था असते असे समजणे, असं काही नाही आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 2 आपण संयुक्तिक उत्तर शोधू शकलो असतो. 109 प्रश्न बघा, खूप लेंदी वाटतो तो, परंतु एकदा का तुम्ही वाचला तो तर लगेच आपल्याला लक्षात येतं पर्यायाच्या नुसार. काय म्हणते ते बघा, पुढे एक मजकूर किंवा विधान दिलं आहे, सदर मजकूर किंवा विधान कोणत्या भाषिक नोंदीशी सुसंगत आहे?
काय म्हणतो बघा तो, वाक्यरचना काय म्हणते बघा ती. भारतीय राज्यघटना प्रत्येक व्यक्तीला समान मानते. याचा अर्थ देशातील प्रत्येक माणूस म्हणजे स्त्री पुरुष, सर्व जातीची माणसे, धर्माची माणसे, आदिवासी आणि सर्व शैक्षणिक व आर्थिक पार्श्वभूमीची माणसे एक आहेत. याचा अर्थ असा नाही की विषमता नाहीशी होणार, ती होऊ शकणार नाही, परंतु भारतीय लोकशाहीत सर्व माणसांसाठी समानतेचा सिद्धांत हा मान्य केला गेला आहे. आता वरील मजकुरावरून काय संदर्भ लक्षात येतो? चार पर्याय तर वाचा. शास्त्रीय नोंदे काही, राजकीय नोंदे काही, समाजविज्ञान नोंदे काही, कायदेशीर नोंदे काही. आपल्याला लगेच लक्षात यायला ना की हा जो उतारा आहे हा किंवा ह्या ज्या दोन चार ओळी आल्या तर या सामाजिक समानता आणि लोकशाही मूल्य याबद्दल आलेल्या आहेत. म्हणजेच उत्तर कोणतं क्लिक करणार आपण? समाजविज्ञान नोंदी, म्हणजे पर्याय क्रमांक 3. म्हणजे कधी कधी आता बघा आपण उत्तर निवडतोय ना, एखाद्या वेळेस समजलं नाही तरी चालतंय, ठीक आहे. आपल्याला एरवी पण आपण आज जी परीक्षा द्यायला होती ही परीक्षार्थी म्हणून देऊ राहिलो ना, आपल्याला काय ज्ञानार्थीच बनावं असं काही नाही, म्हणून आपण उत्तरापर्यंत तरी गेलोय तरी पण भरपूर होतंय, ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट, इयत्ता 6वीची शिक्षिका विद्यार्थ्यांनी पाठाचा अभ्यास करण्यापूर्वी त्याची पूर्वतयारी करण्यासाठी पाठातील मजकुराचा त्यांच्या पूर्वज्ञानाशी आणि अनुभवाशी संबंध लावते. ती कथा मजकूर प्रत्यक्षात शिकण्यापूर्वी मुलांना त्यातील चित्रे पाहण्यास सांगते. तिला विद्यार्थ्याकडून काय अपेक्षित आहे? आपण जे कौशल्य शिकतो ना मायक्रो टीचिंगमध्ये, तर ही प्रस्तावना आहे. तर आपल्याला माहिती आहे आता ह्या सर्व बाबी, D.Ed B.Ed झाले म्हणल्यावर आपल्याला हे सर्व बाबी माहिती आहे. आपण लगेच उत्तर पाहण्यात बघायचं. बघा, त्यांना चित्रे समजून घ्यायला लावणे. आता आपण विद्यार्थ्यांना चित्र दाखवायला लागलो तर ही अपेक्षा आहे का आपली की त्यांना चित्रे समजून घ्यायला लावणे? हे काही वाटत नाही. चित्रांच्या माध्यमातून कथेची कल्पना करणे, चला हे ठीक वाटतं. तिसरा पर्याय बघा, चित्रांचे कौतुक करणे. कौतुक करण्यासाठी चित्र आहे का? नाही. हे काही म्हणजे अध्यापनाचं उद्दिष्टच नाही हे तर आपल्या, ठीक आहे. म्हणजे हे 3 तर कटच झाला, पहिला कट झाला, 3 कट झाला, दुसरा ठीक आहे. कथेच्या बाबत अनुमान लावणे, हा चित्र पाहून आणि विद्यार्थ्याच्या पूर्वज्ञानाचा वापर करून विद्यार्थी पाठात काय असेल याचा तर अनुमान लावू शकतो ना, म्हणून तर त्या शिक्षिकेने विद्यार्थ्यांना चित्र पाहायला सांगितले, लक्षात घ्या, ठीक आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक 4 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांच्या शिक्षणाच्या संदर्भातील प्रसंगाचा सातत्यपूर्ण अहवाल म्हणजे डॅश डॅश होय. नैदानिक चाचणी, डायग्नॉस्टिक टेस्ट काय सांगायला लागली फक्त विशिष्ट अडचण आहे विद्यार्थ्याला एवढं सांगायला, म्हणजे हे काही संपूर्णता नाही याच्यामध्ये. त्याच्यानंतर पोर्टफोलिओ हे उत्तर होऊ शकतं ना, कारण पोर्टफोलिओ म्हणजे काय, विद्यार्थ्याच्या कामाचे नमुने विशिष्ट काळातील क्रमाने गोळा केलेले असतात त्याच्यामध्ये. मग यामध्ये विद्यार्थ्याच्या प्रगतीचा सातत्यपूर्ण आणि सर्वंकष अहवाल असतो. मग विद्यार्थ्यानं प्रॅक्टिकल परीक्षा दिली का, तोंडी परीक्षा दिली का, त्यानं प्रोजेक्ट वर्क केला का, त्यानं गृहपाठ पूर्ण केला का, त्यानं ज्या काही वर्गामधल्या आणि बाहेरच्या ज्या काही त्यानं ज्या नोंदी आहेत, करिक्युलम आहे त्याचा कंप्लीट केला का, या सर्व बाबींचा टोटल लोकाजोखा म्हणजे त्याला आपण पोर्टफोलिओ म्हणले. मग पोर्टफोलिओ उत्तर होऊ शकतं आपलं. सातत्यपूर्ण विस्तृत मूल्यमापन कमी पडतं हे पण, ठीक आहे. त्याच्यानंतर नैपुण्य मूल्यमापन हे त्यातलाच भाग आहे. नैपुण्य मूल्यमापन म्हणजे काय, त्याच्यातलाच भाग आहे हा. म्हणजेच आपलं उत्तर काय आहे तर पर्याय क्रमांक 2. पुढीलपैकी कोणते ग्रहण कौशल्य आहे? ग्रहण कौशल्य आहे, ठीक आहे. आता बघा ग्रहण कौशल्य बघा, मराठी खूपच प्रॉपर झाली इथं. ग्रहण कौशल्य म्हणजे काय, माहिती ग्रहण करणे किंवा आपल्या सरळ ढोबळ भाषेमध्ये काय, आत घेतो. कोणतं कौशल्य आत घेईल ज्ञान. आता पर्याय वाचा, ऐकणे व वाचणे, ऐकणे व लिहिणे, वाचणे व बोलणे, बोलणे व लिहिणे. आता बोलणे कट करा ना, कारण बोलण्यानं आतलं बाहेर पडायला लागले, बरोबर आहे. बोलणे कट करा, कोणकोणत्या पर्याय ते, पर्याय 3 कट करा, पर्याय 4 कट करा. आता फक्त कॉम्प्लिकेटेड कोणते राहिले, 1 आणि 2. बघा, ऐकणे आत चाललं ऐकणं, वाचणं वाचून पुस्तक आत चाललं ना नॉलेज तुमच्या, म्हणजे एक उत्तर आहे. आता 2 कसं काय चुकवायचं आपल्याला, ऐकणं आत चाललं पण लिहिणं, लिहिणं तुमच्या भावना तुम्ही लिहायला लागल्या. म्हणजे प्रत्येक वेळी लिहितो म्हणजे भावनाच नाही, आपण कोणाला पत्र लिहितो, तुम्ही कथा लिहिता, कादंबरी लिहिता, तुम्ही पेपर लिहिताय, ठीक आहे. तर तुमचं नॉलेज यायला बाहेर, लक्षात घ्या. म्हणून 2ला कट करा, पर्याय क्रमांक 1 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे, ठीक आहे. फक्त प्रश्नांची सूचना मात्र समजून घ्यायला पाहिजे होती आपली, की खालीलपैकी कोणतं ग्रहण कौशल्य आहे. नेक्स्ट, अनेक भारतीय परदेशात व्यवसायानिमित्त किंवा रोजगारासाठी जातात आणि तिथली भाषा शिकतात, या प्रेरणेला काय म्हणता येईल? साहजिकच नैमित्तिक प्रेरणा. निमित्तानं गेले ना ते, म्हणजे एक कारण झालं ना ते तिथं जाण्याचं, काय व्यवसाय आणि रोजगार एक कारण झालं म्हणजे निमित्त झालं, म्हणजेच पर्याय क्रमांक 4. त्यानंतर पुढीलपैकी कोणती भाषा अभिजात भाषा नाही?
थोडा करंटच्या संदर्भानं क्वेश्चन बघा. 2024मध्ये अभिजात भाषेची चर्चा खूप झाली होती, कारण आपल्या मराठी भाषेला सुद्धा 2024मध्ये अभिजात भाषेचा दर्जा मिळाला होता. प्रश्न काय म्हणतो, पुढीलपैकी कोणती भाषा अभिजात भाषा नाही? तमिळ आहे, ही तर सर्वात पहिली आहे, 2004मध्ये दर्जा मिळालेला आहे. संस्कृत आहे, 2005मध्ये दर्जा मिळालेला आहे. आणि तेलुगूसुद्धा आहे, 2008मध्ये दर्जा मिळालेला आहे. हिंदीच नाही झालं मिटलं. पर्याय क्रमांक 1. नेक्स्ट, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण NEP 2020 नुसार विदेशी भाषा अध्ययन या संदर्भात पुढीलपैकी कोणते विधान योग्य नाही? खूप डिटेलमध्ये क्वेश्चन झाला हा, कारण त्या धोरणामधला भाषेच्या संदर्भानं विचारला ना, विदेशी भाषा अध्ययन या मुद्द्यातला उपमुद्दा त्यांनी प्रश्न विचारला, म्हणून याची माहितीच असणं तुम्हाला गरजेचं होतं. आलं लक्षामध्ये? याच्यामध्ये काय आपल्याला लॉजिक लावता येत नव्हतं, कारण डायरेक्ट त्यांनी पिक पॉईंटवर क्वेश्चन क्रिएट केलेला आहे. बघा काय म्हणतो पर्याय, काय योग्य विधान शोधायचं आहे ना, चला ठीक आहे. एक अतिरिक्त भाषा म्हणून फ्रेंच भाषा सुचवण्यात आली आहे. अतिरिक्त म्हणतो तो, हां, तर हे बरोबर आहे, कारण अतिरिक्त भाषा म्हणून तुम्ही कोणकोणत्या भाषा शिकू शकता NEP 2020 नुसार? German, Spanish, Portuguese, Russian, Korean आणि फ्रेंच. म्हणजे पहिलं विधान बरोबर आहे. माध्यमिक पातळीवर विदेशी भाषा एक अतिरिक्त पर्याय म्हणून अभ्यासणे बरोबर आहे, हे बी तेच पहिल्याचं समर्थन करतं ना दुसरा पर्याय. त्रिभाषा धोरणातील एक भाषा म्हणून विदेशी भाषेचा अंतर्भाव नाही, एक भाषा आहे म्हणून नाही आहे, अतिरिक्त भाषा म्हणून अंतर्भाव आहे, म्हणजे हेच रॉंग आहे आणि तेच उत्तर आहे, कारण योग्य नाही असं शोधायचं आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक 3 उत्तर आहे, कारण तो चुकीचा बोलू लागला. विदेशी भाषेचा त्रिभाषी धोरणात एक भाषा म्हणून अंतर्भाव नसणे बरोबर नाहीच ना, तो त्याने काय केलं निगेटिव्ह, आता ते सकारात्मक घ्यायचं आहे, नाहीच ना ते, म्हणजे पहिलं बरोबर, म्हणजे चौथं पण काय बरोबर आहे, नाहीच, एक भाषा म्हणून अंतर्भाव नाहीच, ते अतिरिक्त भाषा म्हणून आहे. ठीक आहे, म्हणून 3 चुकीचं आहे ना, म्हणून तेच योग्य नाही, म्हणून 3 उत्तर. नेक्स्ट, पुढीलपैकी कशाचा संबंध भाषेबद्दलचे ज्ञान याच्याशी आहे? भाषेबद्दलचे ज्ञान याच्याशी आहे, तर निर्देशक ज्ञान हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे, पर्याय क्रमांक 2. कारण नीतिगत क्षमता म्हणजे काय, संवादातील क्षमतांच्या संदर्भाने येते, किंवा बोलणे वगैरे असं, ठीक आहे. आणि निर्देशक ज्ञान म्हणजे काय, भाषेचे नियम, संकल्पना, व्याकरण, शब्दाचे अर्थ इत्यादीचा संदर्भ येतो. ठीक आहे. आणि प्रक्रियाधिष्ठित ज्ञान याचा अर्थ होतो कसं करायचं याचं ज्ञान, म्हणजे बोलणे, लिहिणे, ऐकणे, वाचणे याचा संदर्भ येतो. आणि व्याकरणिक काय, निर्देशिक ज्ञानाचा एक भाग येतो, म्हणजे याचाच एक भाग येतो व्याकरणिक ज्ञान, म्हणून उत्तर आपल्याला हेच घ्यावं लागेल, पर्याय क्रमांक 2. त्यानंतर इयत्ता 6वीची शिक्षिका बोलण्याच्या उपक्रमासाठी खालील कृती विकसित करते. वाळवंट आणि तिथल्या वातावरणावर 5 वाक्ये बोला. ही कृती योग्य आहे की नाही हे ठरविण्यासाठी पुढीलपैकी योग्य कारण असलेले विधान निवडा. तर आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, ही योग्य कृती नाही, कारण वाळवंट आणि तिथले वातावरण यावर बोलण्यासाठी अपेक्षित माहिती नाही. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे, भाषेची बोली या संदर्भातले पुढीलपैकी कोणते विधान योग्य आहे? भाषेची बोली, तर परीक्षा विभागानं चारही विधानं बरोबर दिली आहेत, तुम्ही ती बघून घ्या. त्यानंतर पुढीलपैकी कोणते कार्य समकालित शिक्षण कौशल्याला उत्तेजन देते? समकालित शिक्षण कौशल्याला उत्तेजन देते. तर हा जो प्रश्न आहे ना, हा इंटिग्रेटेड लर्निंगच्या संदर्भानं आहे. आता इंटिग्रेटेड, आता आपण B.Ed करत असताना इंटिग्रेटेड लर्निंग शिकलोत ना, म्हणजे अशी आहे ही, म्हणजे हे अशी अध्यापन पद्धती आहे किंवा अध्ययन आहे, म्हणजे किंवा ही संकल्पना अशी आहे की विविध विषय याच्यामध्ये एकत्र शिकले जातात. आणि जर तुम्ही हा प्रश्न भाषेच्याच संदर्भानं विचारला असेल त्यांनी, तर मग अर्थ कसा घेणार इंटिग्रेटेडचा, की भाषेच्या वेगवेगळ्या कौशल्याला एकत्र करायचं, म्हणजे बोलणे, ऐकणे, लिहिणे, वाचणे याला एकत्र आणायचं. आता प्रश्नाकडे या. इंटिग्रेटेडचा अर्थ समजून घेतला, आता प्रश्नाकडे या. लेख लिहिणे, इथं फक्त लिहिणे यायला लागलं. मुकाभिनय, इथं फक्त विचार यायला किंवा ऐकणं. मुकाभिनय म्हणजे काय, फक्त ऐकणं किंवा विचार यायला. नियतकार्य असाइनमेंट, इथं परत लिखाणच यायला, परत लिखाणच यायला. प्रकल्प कार्य, प्रकल्प कार्य हे काय बघा आता, म्हणजे आता हे बघा ना तुम्ही, इंटिग्रेटेड शब्द ज्याला कळला त्यानं लगेच प्रकल्प कार्य, कारण प्रकल्पामध्ये काय आलं, लिहिणं आलं, प्रकल्प परत वाचणं आलं, तुम्हाला कुठं पेपर सादरीकरण करावं लागेल, तुम्हाला विद्यार्थ्यासोबत बोलावं लागेल, शिक्षकासोबत बोलावं लागेल, सहकार्यासोबत बोलावं लागेल, म्हणजे लिहिणे, वाचणे, बोलणे सर्वच बाबी आल्या कशामध्ये, प्रकल्पामध्ये. म्हणून पर्याय क्रमांक 4. आणि शेवटचा प्रश्न आहे, ससंदर्भ व्याकरण शिक्षणाच्या संदर्भात पुढील धोरणाला काय म्हणता येईल? आता या छोट्या छोट्या बाबी आहेत बघा अध्यापनशास्त्रामधल्या. ससंदर्भ व्याकरण शिक्षण म्हणजे काय? व्याकरण नियम अलगपणे न शिकवता वास्तविक जीवनातील उदाहरणे आणि संवादाच्या माध्यमातून शिकायचे, असा त्याचा संदर्भ आहे. आता प्रश्न वाचूया. भाषिक घटकांचा संदर्भ परिचय, विद्यार्थ्यांना भाषा घटकाकडे लक्ष देण्यास सांगणे, वास्तव जीवन संदर्भात त्याचा वापर करण्यास सक्षम करणे, भाषा घटकांना ओळखण्यास विद्यार्थ्यांना प्रवृत्त करणे. म्हणजेच पर्याय क्रमांक 1 उत्तर नाही, जाणीव उन्नत करणे, म्हणजे कॉन्शियसनेस रायझिंग झाली म्हणजेच प्रश्नामध्ये जेवढे मुद्दे आले तेवढे आपलं उत्तर झालं. कारण मनोबंध तयार करणे, मनोबंध तयार करणे तर ते आपण ते कन्सेप्ट माहिती आहे ना आपल्याला, ही प्रॉपर म्हणजे व्याकरणाच्या संदर्भानं नाही आहेच ही प्रश्न. त्याच्यानंतर डिडक्टिव्ह मेथड आणि जी आहे निगमन पद्धती आपण ज्याला म्हणतो, ही प्रथम नियम व नंतर उदाहरणे, म्हणजे याच्यामध्ये त्याला काय म्हणू आपण, कमतरता आली. ठीक आहे, एक स्ट्रक्चरल आलं याच्यामध्ये. आणि शोध पद्धती हे विद्यार्थी स्वतः याच्यामध्ये शोध घेतो, म्हणजे कॉन्शियसनेस रायझिंग हेच उत्तर घ्यायचं आपल्याला. तर एकदा प्रश्न परत वाचा या दोन ओळी, मग तुम्हाला कळून जाणार आहे. अशा पद्धतीनं आपण जेवढे जेवढे प्रश्न येते तेवढे तेवढे आपण सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केला. आता आपण सीटेट पेपर क्रमांक 2 मधील ज्यांनी द्वितीय भाषा निवडली होती त्या मराठीच्या संदर्भाने प्रश्नांची चर्चा करूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. या अगोदर आपण 2024चे 2023मध्ये झालेले पण काही प्रश्न ॲनालाइज केले, ते व्हिडिओ बघा आपल्या oasis career पॉईंटच्या यूट्यूब चॅनलवर जाऊन. आणि आपण राहिलेले एक 15ला म्हणजे 2024मध्ये डिसेंबरमध्ये दोन पेपर आहे सीटेट 2, तो हा 2 दिवस झाला होता, म्हणून आपल्याला अजून 2 ते 3 व्हिडिओ करता येतील. धन्यवाद.